चंद्रपूर शहरात अवैध दारू विक्री, भांडण, मारहाण, धमकी देणे अशा विविध प्रकारचे 9 गंभीर गुन्हे दाखल असलेल्या तरुणाला शहर पोलिसांच्या कारवाईवरून उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी 6 महिन्यांसाठी तडीपार केले आहे. शुभम अमर समुद असे तडीपार केलेल्या आरोपीचे नाव आहे. यापूर्वी त्याच्यावर पोलिसांनी वारंवार प्रतिबंधात्मक कारवाई केली होती. मात्र त्याच्यात कुठलीच सुधारणा झाली नसल्याने व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिसरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था धोक्यात आली असल्याने त्याला तडीपार करण्यात आले. चंद्रपूर शहर पोलीस निरीक्षकांनी शुभम अमर समुद याला जिल्हा हद्दीतून हद्दपार करण्याकरिता उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी चंद्रपूर यांच्याकडे मंजुरीस्तव प्रस्ताव सादर केला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांनी विहित मुदतीत प्रस्तावाची प्राथमिक चौकशी करून शुभम अमर समुद यास जिल्हा हद्दीतून हद्दपार करण्याची शिफारस केली होती. दरम्यान SDM Ranjit Yadav यांनी शुभम समुद यास 6 महिन्याकरिता जिल्ह्यातून हद्दपार केले आहे.